मित्रांनो, बातमी येत आहे मुंबई शहरातून. मुंबईमध्ये मित्रांनो, सभांच्या ठिकाणातून सगळे सध्या राजकीय नेत्यांनी आपल्या सभांचे शंखनाद केले असून सभांना धूमधडाक्यात सुरुवात केली आहे. आदित्य ठाकरे यांनी आपल्या सभेचा श्रीगणेशा काल मुंबईतून केला आणि आज विरोधी पक्षाच्या सभेने म्हणजे महायुतीने एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी सभांचा श्रीगणेशा केला. सभेतून लोक पळून जाण्याचा प्रयोग आणि इकडे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंच्या सभेला जमणारी प्रचंड रेकॉर्ड ब्रेक गर्दी. मित्रांनो, नेमक्या खुर्च्या कशा राहिल्या रिकाम्या आणि कुठून लोकांना आणलं गेलं या सगळ्यांचा व्हिडिओ. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा मात्र प्रचंड विक्रमी सभेचा रेकॉर्ड, तर दुसरीकडे शिंदे सेनेच्या मेळाव्यातून लोकच झाली गायब. सविस्तरपणे बातमी आपण जाणून घेऊया. नेमकी बातमी काय आहे व्हिडिओसह. मुंबईमध्ये आदित्य ठाकरेंनी काल घेतलेला लाखोंचा जनमेळावा, या मेळाव्याचं सभेमध्ये रूपांतर झालं आणि प्रचंड रेकॉर्ड ब्रेक गर्दी मुंबईमध्ये काल पाहायला मिळाली. फक्त आदित्य ठाकरे मैदानामध्ये उतरल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीला मुंबईमध्ये जबरदस्त धक्का बसल्याचं दिसतंय. अजून तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या सभांना सुरुवात व्हायची आहे, तोपर्यंतच मुंबईमध्ये सभेंचे रेकॉर्डचे रेकॉर्ड बनू लागले. तर दुसरीकडे भाजपच्या आणि शिंदेगटाच्या मेळाव्याकडे लोकांनी पाठ फिरवल्याचं सध्या दिसू लागलंय. मित्रांनो, सभेला, मेळाव्याला, वेगवेगळ्या कार्यक्रमांना लोकच आता येईना झालीत, मग मतदान कसं होणार याची चिंता सध्या दोन्ही पक्षांना, भाजपला आणि शिंदेगटाला, अजित पवारांना जाणून राहिली. नेमकं काय घडलंय याचा देखील आपण सविस्तरपणे व्हिडिओ आता 2 मिनिटांमध्ये बघून घेऊया. मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचं निर्विवाद वर्चस्व सिद्ध होणार का याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलं असतानाच काल मुंबईमधून सगळ्यात मोठी बातमी आता समोर येऊ लागली आहे. मुंबईच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीने आणि शिवसेनेने, शिंदेगटाने काल मेळावा घेतला. या मेळाव्यातून आपण समोर चित्र पाहताय की लोकच मेळाव्याला न आल्यामुळे अख्ख्या खुर्च्या एका मैदानाच्या कोपऱ्यात बाजूला ठेवाव्या लागल्या. सभा सुरू होण्याच्या अगोदर 1 तास, 2 तास, 3 तास झाले तरी लोक सभेकडे येईनाशी झाली, म्हणून सगळ्या खुर्च्या गुंडाळून ठेवल्या. आपण आता व्हिडिओ पूर्ण बघणारच आहोत. या व्हिडिओमध्ये आपणास पुढे दिसेल की सभेमध्ये लोकच नसल्यामुळे कोणीही नाही, फक्त समोर काहीच माणसं आहेत आणि त्या सभेतून लोक न आल्यामुळे सभेला उशीर होतोय. सभेमध्ये वेगवेगळे कार्यक्रम लावले जात आहेत, परंतु कोणीही सभेला न आल्यामुळे, सभेतून लोक गायब झाल्यामुळे, पळून गेल्यामुळे हा मेळावा इथेच फेल होतोय. एकेका वॉर्डमध्ये एकेका विधानसभा क्षेत्रामध्ये एक एक मेळावा, 15-15, 20-20 नगरसेवक असताना सभेला जर कोणीच येत नसेल तर मात्र निवडणुकीमध्ये मतदान कसं मिळणार हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळे भाजपचे झेंडे असणारे आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे झेंडे असणारे या मेळाव्याकडे लोकांनी पाठ का फिरवली हा देखील महत्त्वाचा प्रश्न सध्या सगळ्यांसमोर येऊ लागला आहे. म्हणूनच मुंबईच्या राजकारणामध्ये नवी मुंबई, कल्याण डोंबिवली या महानगरपालिका क्षेत्रातील राजकारणाकडे उद्धव ठाकरेंचं लक्ष अतिशय बारकाईनं आहे आणि याच सभांकडे लोकांनी पाठ फिरवल्यामुळे मतदान देखील आता कसं होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मित्रांनो, मुंबईमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या सभांना गर्दीचा विक्रम, तर महायुतीच्या सभांना लोकच नाहीत. याबद्दल आपणाला काय वाटतंय? मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरे अतिशय मोठ्या प्रमाणात जिंकतील का, की पुन्हा भाजप आणि शिंदेच्या ताब्यात मनपा जाईल? याबद्दल आपणाला काय वाटतंय? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. परंतु सध्या मात्र सभांमधून लोक गायब झाल्यामुळे, लोक पळून गेल्यामुळे अशा प्रकारच्या व्हिडिओने सध्या मतदानावरती परिणाम होऊन सध्या रिकाम्या खुर्च्यांचा पूर्णपणे हा खोळंबा होऊन मतदान होणार नाही, ही देखील मोठी बातमी समोर येत आहे.